आज गृहमंत्री तथा देशाचे सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शहा यांच्या उपस्थितीमध्ये पुण्याच्या बालेवाडीतून मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि ग्रामविकास मंत्री गोरे साहेब यांच्या उपस्थितीमध्ये जो जवळजवळ महाराष्ट्राला वीस लाख घरकुलं देण्याचा कार्यक्रम संपन्न होतोय, त्यानिमित्तानं अकोले पंचायत समितीमध्ये बी डी ओ साहेबांच्या उपस्थितीत आणि माझ्या उपस्थितीमध्ये काही लाभार्थ्यांना लाभार्थी प्रमाणपत्र देण्यात आलं. आणि हा म्हणजे जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त जवळजवळ तेरा हजार आठशे घरकुल प्रधानमंत्री आवास योजनेच्या माध्यमातून ह्या आपल्या तालुक्यामध्ये ही घरकुलं मिळालेत. मनापासून मनापासून महायुती सरकारला आणि केंद्रातील मोदी सरकारला मनापासून धन्यवाद देतो. आदरणीय पंतप्रधान मोदी साहेबांनी जे स्वप्न पाहत पाहिलं होतं ते प्रत्यक्षात पूर्णत्वाला जाताना दिसतंय. आधी याआधी पहिल्या टप्प्याचे लाभार्थी होते, आता हे दुसऱ्या टप्प्यातले तेरा हजार आठशे लाभार्थी आहेत आणि आता परत नवीन लाभार्थ्यांच्या निवडीसाठीचा सर्वे सुरू आहे. मनापासून मनापासून मी पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब असतील, त्याचबरोबर अमितजी शहा साहेब असतील किंवा महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, यांना मनापासून मनापासून धन्यवाद देतो.